नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. पिलू आली.
आले आले.
हा हा लय लवकर गेली राज.
आले ना. मग आज लवकर होता ना कार्यक्रम.
काय कार्यक्रम होता?
सेंड ऑफ, निरोप.
निरोप समारंभ. तर पिलूला साडी खरंच भारी दिसती, एक नंबर साडी दिसती. आता बायकोचा चाललाय स्वयंपाक बघा, खुर्ची बसून स्वयंपाक चाललाय. काय करायचं, अवघड झाले जरा.
म्हणजे माझा हातपाय थरथर कापतय, चक्कर येते मला. खुर्ची बसून स्वयंपाक चाललाय. काय साहेबीन हाय वय मी खुर्ची बसून स्वयंपाक?
नाही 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 नाही, हे दुखत आहे म्हणून म्हणतोय. एक बाखर बाखर तव्यावर टाकले की लगेच बसायचं.
आता ती भाजच तवर कवर उभा राहू, इथं हातपाय लाट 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 कापते तय.
काय आहे माहिती आहे का बाबा बहीण, आता हाय घरी तर बायकोला दवाखान्यात नेऊनच आणतो, आहे का नाही?
अशक्तपणा लय झालाय मला. अजिबात पायच ही व्हाय ना, थरथर थरथर कापतय, चक्कर येते सारखी. काय झालंय काय नाही बाय, देव जाणे. आणि त्या मानाचा एक पेट व्हायलाच पडतोय. त्याने एक व्हायला त्यानेच येते का काय चक्कर ते बी कळ नाही.
त्यांनी येत असणार शंभर टक्के. लय गाळ झाले. कसं आहे भावांना बहीण माहिती आहे का, सध्याच्याला तुम्हाला दाजी गुतला कामात, त्याच्यामुळे हिडू येत नाहीत आणि बायको अशी आजारी, मन नाही लागत पहिल्यासारखं, हिडू येत नाहीत तुम्हाला, टायमिंग नाही राहिला हिडूचा नाही काही.
कशाचा टायमिंग, इथं बोलू वाटत नाही. आता असं वाटतंय की कवा हिथनं जाऊन मी हातरुणात पडेल, अशी अवस्था झाली.
पोरींना डबं द्यायचे अजून. पिलूर पोरींना डबं देऊन येते का? बघा भात टाकला इकडं, मेथीची भाजी केली, अजून जेवण करायचंय, कालवण करायचंय अजून दुसरं भाताला.
काय नाही बाय करणार मी.
आता करेन पिलू.
जाऊ तिकडे.
माणसाला बरं वाटल्यावर सगळं काम करूशी वाटतात, बरंच नसल्यावर काय काम करणार? हां, आता एकच आहे, पोटाला तर खायला लागतंय आणि नवऱ्याला लय सारखं सारखं घरातला स्वयंपाक करू करायला लागणं बी चुकीचं वाटतंय ना. म्हणून आपले रडत पडत कसं का व्हायना आपलं दोन तुकडं करायचं चाललंय नाही म्हणजे असं.
ते काय दोनच तुकडं करायचं, पहिल्यासारखं होतच नाही टोपलं भरू भरू भाकऱ्या कालवण करायला. आता हीच नाही राहिली अंगात ताकद.
पण मी करतो ना, आहे का नाही? करतो का नाही?
करावं मग चला.
करीन आता, पोरगी आली
काय त्या शिळ्या पाक्या भाकरी खायच्या त्यात काय.
आहे, भाकरी आहे तर पहिले एक दीड भाकर आहे रात्रीची
चक्कर यायला लागली मला अलीकडं अलीकडे जास्त. हात पाय असं थरथर कापतात उभा राहिलं म्हणजे असे ह्याच्यातून अवसान जातं डायरेक्ट. आणि चक्करीचं प्रमाण वाढलंय.
असं ना.
हम्म.
त्यासाठी आपलं दवाखाना आले बा सुमनबाई. सुमनबाईचं बी का कामाचं बनपावड झालंय, काम नाही धंदा नाही
आता काम नाही काय नाही, तर आता घरीच आहे, आराम करायचा.
असं झालंय ना. उन्हाळ्याचं असंच असतंय काम, मग काय
मग काय,
गोधड्या टाकून झोपायचं आता नुसतं.
बस गोधाड्या टाकायच्या आणि झोपायचं.
खाल्लाय भाकरी.
आताच भाकरी खाल्ल्या आणि डबा दिलाय. मी मी म्हणलं संज जाईन जण सरगोंद्याला, म्हणलं त्याजवळ ते म्हणलं.
डब्या नाही ना, नव्हतं जायचं मला.
हा हा
मग आमचं सामान संपलंय पण काय
मला उद्या दवाखान्यात जायचंय, पैसा दवाखान्याला लागल.
म्हणणंच नाही ना, काय म्हणलं मग मी तुला. होय सुमनबाई,
मग काय आहे तरी जाऊ दे ते दवाखान्यात तरी बघ.
उद्या दवाखान्यात जायचंय आम्हाला लवकरच.
मी तर त्यांना आजच चल म्हणत होती.
हां
अगं मला जर सुसाना दादाजी हो उभा राहिलं तरी हो असे थरथर थर कापतय, इथनंच अवसान जातंय त्या ह्याच्या खालनच एक असं.
मग काय, हम्म गुडघ्यापासून.
आणि चक्कर येते अशी सारखं असं म्हणजे डोळ्यापुढं असा अंधार येतो चक्कर.
हम्म. नाही मला ते उद्या आरणगावात थांबायचं नाही तर मी डायरेक्ट आले असते संघ राहून.
आता पण तुम्हाला थांबायचं ना तिथं?
हा ना,
हा मला माघारी येऊस तर थांबा तिथंच, येऊ संगच परत.
चाललं.
आहे का नाही? हा मला काय आमचं दोन तीन दोन एक तास जाते ना तिथं, मला असं वाटतंय.
पण राहुरी काय जवळ आहे काय रे बापू?
मग काय लय लांब आहे तो.
आता लांब नाही, पण तुम्हाला इथून आता याच्या शिवलच्या दवाखान्यापासून निघावं लागन थेट काय डेर, नांदगाव, इळात घाट आणि मग पुढं वांबोरी, वांबोरी फाट आणि मग राहुरी.
हम्म, हम्म. हम्म.
शिर्डीच्या अलीकडेच आहे राहुरी.
शिर्डी लांब आहे.
शिर्डी पुढं आहे राहुरी.
असं आहे का?
मग
शिर्डी लांब आहे पुढं, पण इळात घाटातून जायचं ना, लवकर निघावं लागल मग.
सहालाच निघायचं.
हम्म.
आणि शिखर शिंगणा शनी शिंगणापूर पण तिथून किती किलोमीटर आहे राहुरी पासून? असं पन्नास साठ किलोमीटर.
आणि पुन्हा राहुरीत गेला ना तर राहुरीच्या अलीकडेच फाट आहे.
श- शनी शिंगणापूरकडे जायला
अरे ते काय पन्नास किलोमीटर आहे तेव्हा.
सोने फाटा, सोने फाटा म्हणला ना, सोने
गावात
हा संधा एक किलोमीटर तिथून रोडवरून मी
फाट्यापासून गेला. अरे लय लांब
राहुरी पासून
गेलो की.
आहे ते,
हा
शनी शनी शिंगणापूर.
लय लांब, लांब आहे ते, नाही चोळायचं, लय अंधार पडल पुन्हा यायला.
हा हा
अगं गावात सांगते मी, मी कुठं आवसा नाही मला जायला कुठं.
मला वाटलं का पाया पडायला ग.
थांब जरा नीट होऊ दे मग बघू देव धरण.
पिलोर कर तिचा भाकरी.
अयो, कवर खाली पिले
आताच आले बाई.
झालं का?
हा.
लागल्या सुट्टी आता.
हा
अ काय सकाळी अशीच इनी घातली, इकडूनच एवढी फुगली, तिकडूनच एवढी फुगली.
हा.
आता कसली ना मी इनी घातली बघा बरं.
किती फुगली.
ऐक, लय अवघड आहे पोरीचं.
आणि बाया मी कशीच दिसती या
<laughs>
कसलं कालवण करायचंय? काय कालवण करायचंय?
वांग. आणि गुलाबाची फुलं टाकले ती डिकीत.
वांग्याच करून
हा
तिला म्हणलं दप्तर टाका आधी त्या डिकीत गाडीच्या आणि मग त्याच्यावर गुलाबाची फुलं ठेवू म्हणजे चेंगरायची नाही.
हा हा हा.
तर खाली टाकल्या ती गुलाबाची फुलं आणि त्याच्यावर ठेवलंय दप्तर.
गडबड झाली.
मग कसे दाबायचे मग?
त्या गुलाबाच्या फुलाचं काय व्हायचं?
हा.
काय जेवण फेवण होतं का नव्हतंच?
हा, आम्ही वडापाव खाल्ला, समोसे खाल्ले, बर्फी खाल्ली, जिलेबी खाल्ली.
भूकच नसल आता.
आहे ना.
आहे ना?
हाय का?
आईला अवघडच गेला का?
जिरवून गेलं.
काय एक एक दिला असेल.
आपल्या मनाने फक्त दहावीलाच होत.
हम्म.
काय नाही, आता पुढल्या वर्षी टाकायची बाहेर शाळेला.
मग काय
एक बी नाही ठेवायची इथं, दो दोन्ही टाकायच्या बाहेर.
अहो त्या पोरीला दुसऱ्या होताय का?
विचारच नाही करा.
तिला दुसऱ्या माणसाची पळापळी करते.
ते काय ते बरं आहे ते आपल्या इथं डोळ्यासमोर.
हा पण बाबा चांगलं शिक्षण बाहेर टाकलं म्हणजे चांगलं शिक्षण होतं, इथं काय शिक्षण होणार आहे?
ती पोरी ना त्या हॉस्टेलला गेल्या वर्षी किती पोळी केली माहित आहे ना?
ते पाणी
कांदे वांग आहे.
आता मस्त मोठी झाली पोरगी ती, काय बाहेर लहान नाही आता.
आणली का पोती? बघू कांदा दे ग पिया तिथला एक. ती खालवायचं कुठं आहे का अंडी?
मेथीची भाजी.
ती आता काय माहित कुठे जाऊन.
तर बरं हे धुवून टाकते ह्याच्यात.
आता वांग्याचं कालवण भात, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी.
अंड्याची पोळी करून खाते जीवाला तेवढीच आली तर आले ताकद.
सुमन बाई गेली काय?
हाय की बसली तिकडे.
ह्याच्यात टाकू ना?
हा धुवून टाक. चट चटणी टाक थोडी. देती परात इकडे.
आता काय झालंय भावानं बहीण माहिती का? कांदा संपला. दाजी आज तुम्हाला गरीब दिसतोय. कांद्याचा सीझन संपला.
पूनम ताईचा ताण वाढला.
हा
पूनम ताईचा ताण वाढला म्हणा तुमच्या.
मग काय, बायकोला टेन्शन वाढलं.
कोथिंबीर लय टाकली वाटतं.
पण दाजीने काम बघितलं लगेच. हा दाजी काय गाळ बसतो का?
दाजी नाही घाळ बसणार. सर
मस्त केलं.
आता कसं एक दीड महिना आहे ना सारखं बोगस मध्ये जाणार, आवकच नाही कांद्याची.
उलताना उलताना आणलं की
त्याचं उचलत नाही काय?
करत करत आहे ना.
जरा कसं आहे, बायकोला दवाखान्यातून जाऊन आणतो आहे ना,
मग काय तर.
आणि मग काय माझं तो
या ते दोन अंडे बी आण बरं फोडून. काय म्हणली? ते दोन अंडे बी फोड बरं.
आता मी परत जेवणार आहे बरं का.
परत दुपारा आपलं संध्याकाळी.
वांग्याचं कालवण आणि भात खाणार आहे. आता हे काय झालं, पोरीला डबं द्यायचे त्याच्यामुळे बंद करणार नाही.
भातातून काढून ठेवावं लागल, अंड्याचं उडायचं त्याच्यात. कुठे गेलं ते सांड?
आयला मला चमचा दिला असता भाजी गेला, भाजी लय मस्त झाली.
ठेवू का बाहेर?
मीठ टाकलं का ग ह्यात?
नव्हतं टाकलं मी.
चला भावानं पण हाय दाजी तोपर्यंत दाजीचं हिडू येते घरी. एकदा काय मला डाळला की परत मग कसं आहे आपलं असंच
बारकी सांडूस काय झाली गड्या?
बाहेर तिकडं खाली वाड्या तिकडं.
खालीच नेली होय डायरेक्ट. खाली न वरण वरण खाली चढू वाटना माणसाला.
एकदा कामाला दाजी गेला ना दोन दोन दिवसांनी हिडू येणार.
ही सांडस घेऊ नको आता, वाटाड्याची भाजी. असं हलवते. गोड लागते का भाजी?
हम्म.
मला बी त्यात काढा, खाणार आहे मी आता. एक दोन भाकरी खाल्ल्या ना मग जरा ताकद येईल.
डबा घे.
ती बसवायचा डबा कुठे गेला? पुरीने डबा नेलं काय नो?
मग काय
भाताला.
हा,
भाताला डबा नेलं तुम्ही.
नेलं वाटतं वरचं डबा त्यांनी.
चला मग बाय बाय सगळ्यांना.